नमस्कार. घरासंबंधित वास्तुशास्त्राचे अनेक नियम आहेत. वास्तुशास्त्रानुसार घराची रचना केल्यास घरात कोणत्याही प्रकारची अशुभ घटना घडत नाही. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे उत्तर पश्चिम दिशेला स्वयंपाकघर बनवणे शुभ मानले जाते. त्यामुळे आगीशी संबंधित अपघात होण्याचा धोकाही कमी असतो. त्यासोबत घरातील वातावरण सकारात्मकता राहते. घर बांधत असताना किंवा घर विकत घेताना वास्तुशास्त्रानुसार घेणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घराची रचना असल्यास घरामध्ये कोणत्याही अशुभ घटना घडत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा कायम राहते. घरामध्ये स्वयंपाकघर बांधण्यासाठी किंवा स्वयंपाक करण्यासाठी योग्य दिशा म्हणजे आग्नेय दिशा मानली जाते. स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या वस्तू जसे की गॅस, चाकू, तेल या वस्तू मंगळाच्या वस्तू आहेत. तसेच आग्नेय दिशेचा स्वामी शुक्र आहे, जो अन्नपूर्णेचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे आग्नेय दिशेला स्वयंपाकघर बांधल्याने अन्नाची कमतरता जाणवत नाही आणि केलेले अन्न चविष्ट बनते. त्यासोबत घरामध्ये राहणाऱ्या लोकांची पचनशक्ती सुधारते. जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाक घरासंबंधित नियम. स्वयंपाकघरातील गॅस कोणत्या दिशेला असावा? वास्तुशास्त्रानुसार उत्तर पश्चिम भागात स्वयंपाकघर असावे, परंतु या भागात बनवलेल्या स्वयंपाकघरात स्वयंपाकाचा गॅस आग्नेय दिशेला असावा. त्यामुळे स्वयंपाकघरात आग लागण्याचा धोका कमी असतो. त्यासोबत अग्नीमधून येणारी ऊर्जा सकारात्मकता राहते. स्वयंपाकघरातील मुख्य किचन ओटा आग्नेय कोपऱ्यात असावा. स्टोव्ह किंवा गॅस हे पूर्व भिंतीवर ठेवावे, कारण मंगळ स्वयंपाकघराचा अधिपती असून तो स्वयंपाकघरात राहतो. गॅस ओटा योग्य ठिकाण असल्यास इजा आणि अपघात होण्याची शक्यता नसते. उत्तर पूर्व किंवा दक्षिण पश्चिम दिशेला नसावे स्वयंपाकघर. स्वयंपाकघर दक्षिण पश्चिम दिशेला असल्यामुळे घरात वाद होतात. त्यामुळे जीवन दयनीय होते व वास्तुशास्त्रानुसार उत्तर पूर्व दिशेला स्वयंपाकघर असल्यास मानसिक अशांतता, कलह, पैशाची कमतरता, जास्त खर्च, अन्नधान्याची नासाडी किंवा कमतरता तसेच आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. याशिवाय या दिशेला स्वयंपाकघर असल्यास पोटदुखी आणि अपघात होण्याची शक्यता असते. उत्तर दिशेला स्वयंपाकघर असणे अशुभ मानले जाते, कारण हे स्थान कुबेराचे आहे. त्यामुळे या दिशेला स्वयंपाकघर असल्यास खर्च वाढतो. किचन ओटा उत्तर किंवा पूर्व दिशेला असल्यास काय होते? उत्तर दिशेला स्वयंपाकघर असल्यास आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर नैऋत्य दिशेला म्हणजे दक्षिण आणि पश्चिम दिशेचा कोन असल्यामुळे आरोग्याच्या समस्या कायम राहतात आणि घरातील लोकांच्या पोटाचे आजार जडतात. किचन ओटा स्वयंपाक घराच्या मध्यभागी उत्तर पूर्व दिशेला करू नका, ते अशुभ मानले जाते. स्वयंपाकघर पश्चिम दिशेला असेल आणि पश्चिमेकडे तोंड करून स्वयंपाक करावा लागत असेल तर या घरात सतत पाहुण्यांचा ओघ असतो, त्यामुळे अन्न कायम शिजत राहते. दक्षिणेकडे तोंड करू नका स्वयंपाक. वास्तुशास्त्रानुसार दक्षिणेकडे तोंड करून स्वयंपाक करू नये, कारण दक्षिण दिशा ही यमराज आणि पितरांची दिशा मानली जाते. त्यामुळे या दिशेकडे तोंड करून स्वयंपाक बनवणे अशुभ मानले जाते. दक्षिण दिशा ही मृत्यूनंतरची जीवाशी संबंधित असल्याचे मानले जाते. त्यामुळे दक्षिणेला गॅस किंवा कोणत्याही अन्नपदार्थ ठेवणेही टाळावे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.